ही दृश्य बघून तुम्हाला खेद, अपमान वाटू शकतो. ही लोकशाही आहे की मुघलशाही, इथपर्यंत तुमच्या भावना पोचू शकतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, अख्ख्या महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा संसद परिसरातून बाजूला करण्यात आला.
महाराष्ट्र के नतीजे आपके सामने हैं. करारा जवाब महाराष्ट्र के लोगों ने भी दिया. तो महाराष्ट्र के लोगों से बदला लेना के लिए उन्होंने क्या कदम उठाया कि छत्रपति शिवाजी महाराज का स्टैच्यू भी यहां से उखाड़ दिया और पीछे धकेल दिया.
महाराष्ट्राची अस्मिता झुकवण्यासोबतच या मगरूर सरकारने संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती सुद्धा बाजूला केली. यावरून भाजप संविधान आणि संविधान निर्मात्याचा किती अनादर करतो हे कळते. पहिल्यापासूनच गांधींच्या विचारांचा या लोकांनी द्वेष केला, तिरस्कार केला आणि आजही करतात. गोडसेंच्या विचारांचा उदो उदो करणाऱ्या लोकांना गांधींच्या विचारांचं महत्व कधीच कळणार नाही. संसदेच्या परिसरातून यांनी गांधींचा पुतळाही बाजूला केला. महापुरुषांचे विचार या लोकांसाठी फक्त राजकीय भांडवल आणि हुकूमत गाजवण्याची साधनं आहेत. महाराष्ट्र आणि देश आता हे जाणायला लागला आहे.